नगरपालिका निवडणुकीसाठी अगदी अनेक उमेदवार सध्या कामाला लागलेले आहेत आणि अशातच या ठिकाणी जालिंदर नाईकवाडे यांचं देखील या ठिकाणी भावी नगरसेवक म्हणून त्यांचा उल्लेख केला जात आहे आणि ते देखील पहिल्यापासूनच त्यांच्या आईच्या माध्यमातून, कारण त्यांच्या आई ह्या माजी नगरसेवक होत्या आणि पहिल्यापासून एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एक काम करत असणारा त्यांचा चेहरा आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जालिंदर नाईकवाडे आहेत. तर तुमचं देखील नाव या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीसाठी म्हणजेच भावी नगरसेवक म्हणून तुम्हाला लोक बोलतायत, संबोधतायत, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. मला समाजसेवाची आवड आहे. जर मला साहेबांना संधी दिली तर मी निश्चित चांगलं काम करील आणि जनतेची सेवा करील. साहेब म्हणतील ते मी काम करायला तयार आहे.
म्हणजे पूर्ण आपला विश्वास साहेबावर आहे, साहेबाच्या नेतृत्वानुसार आपला काम करायचं आहे. बरं, मग सध्या लोक या ठिकाणी लोकांची इच्छा आहे आपण नगरसेवक व्हावं, व्हायचं का तुम्हाला नगरसेवक?
जनतेची तर इच्छा आहे, पण साहेबांना जर जे सांगितलं काम ते मी सतत करीत राहील. साहेब म्हणले उभा टाका तर मी टाकेल, नाही म्हणले तर मी नाही टाकणार. मी फक्त जनतेची सेवा करण्यासाठीच मी इथं काम करणार आहे. मला कोणची पदाची अपेक्षा नाही ना कोण्या ह्याची अपेक्षा नाही. मी फक्त जनतेची सेवा करण्यासाठीच मी इथं आलेलो आहे.
आपण या ठिकाणी आपल्या मातोश्री माजी नगरसेवक म्हणून देखील या ठिकाणी राहिलेले आहेत. तर आईच्या माध्यमातून, मातोश्रीच्या माध्यमातून आई नगरसेवक असताना आपण कसा सर्वसामान्य जनतेला न्याय दिलेला आहे, कशी कामे केली आहेत लोकांची?
मी शिवसेनेचा पहिला नगरसेवक होतो. माझे काम गोपीनाथ मुंडे साहेबांना ते हे कराय, त्याच्या माध्यमातून आम्हाला तिकीट दिलं, तिथं निवडून आलात. जनतेनं आम्हाला संधी दिली. संधीचं आम्ही काम असं केलं की आमच्या वार्डात खंडोबा मंदिर असेल, पाण्याचे प्रश्न असतील, पुन्हा नाल्याचे प्रश्न असतील, पुन्हा रोड, पुन्हा स्वच्छता कशी करायची हे आम्हाला साहेबांना शिकविलेलं आहे. मग साहेबाच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम करतात.
म्हणजे साहेब जो आदेश देतील तो आपल्याला मान्य असतो?
आम्हाला मान्य आहे. ते साहेब आदेश देतील त्याच्यात आम्ही मान्य आहे.
बरं, साहेबांना जर म्हणले तुम्हाला की ह्या नगरपालिका निवडणुकीला तुम्ही थांबायचं नाही, नगरपालिकेला तुम्ही सामोरं जाऊ नका किंवा उभा राहू नका, तर तुमची काय भूमिका असेल?
साहेब म्हणतील ते परिवार. साहेब म्हणले जालिंदर तू उभा टाकू नको, मी टाकणार नाही. कारण जनतेनं जर मला म्हणले तरी मी म्हणणार आहे साहेब जे म्हणतील ते त्याच्या ह्याच्यामध्ये काम करेन मी.
माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात आपण काम करत असतात, तर या ठिकाणी साहेबांचा आपल्याला आशीर्वाद कसा लाभत असतो किंवा धनंजय मुंडे यांचा नेतृत्वात आपण कशा पद्धतीने काम करून लोकांची सेवा करत असतात?
आम्ही साहेबाजवळ जातात, साहेबांना आम्ही फोन करतात, साहेब आमचा कोणताच फोन असं हे करीत नाहीत, साहेब लगेच फोन उचलितात. आणि जनतेचे कोणतेही प्रश्न असतील, कोणाचा लाईटचा प्रश्न असतील, कोणाचा DPचा प्रश्न असतील, का ते एवढी सिक्समध्ये एखाद्या एका पांदनचं काम होतं मोठं, ते साहेबांना आम्हाला पूर्ण हे सहकार्य केलं. लोकाला चला येत नव्हतं, नाल्या नव्हत्या, सगळं काही आहे ते साहेबांना केलं इकडं.
जर तुम्हाला संधी मिळालीच तर काय तुमच्या डोक्यामध्ये आहे? प्रभागासाठी असेल, जनतेसाठी असेल, काय करण्याची इच्छा आहे तुमच्याकडे?
साहेबांना जर आम्हाला संधी दिली तर आम्ही साहेब जे काम सांगतील, जनता जे काम सांगाल, नाल्याचं असेल, स्वच्छता असेल ना पाणी असेल, प्रत्येक काम आम्ही जनतेचे करू. रोड, नाल्या सगळे काही असेल, सुखात दुःखात सगळ्यात काम करतो आम्ही तिचं.
म्हणजे सेवा आपल्याला एक खंडित करायची नाही किंवा बंद पाडायची नाही, निरंतरपणे जनतेची सेवा करायची.
आम्हाला आत्तापासून पद असो का नसो, आम्ही कामच करीत आलात, आम्ही जनतेचेच काम करीत आलात. आम्हाला पद हाय नाही आहे आमच्यासाठी काही हे नाही, आमच्यासाठी फक्त साहेब आहेत, साहेबासाठीच आम्ही काम करतो. साहेबांना कोणचंही काम असेल, कोणचा असेल, लग्नाचा असेल, कोणाचा गोरगरिबाचा असेल. माझ्या एका मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता, सकाळी 7 वाजता त्याला दवाखान्यात टाकलं होतं. तर त्या दवाखान्यात साहेबानं कमीत कमी एक फोन उचलला, एक फोन केला आम्ही साहेबाला. साहेब म्हणले मी सगळं काही त्याचं केलं. मी म्हणलं साहेब त्याला मदत घेणार, ते मदत करावंच लागेल. साहेबानं त्या 7 वाजता फोन उचलून एका PAला पाठविलं आणि PAला पाठवून मदतीसाठी त्या कार्यकर्त्याला हे केले. नाही तर त्याचे कुणी आई नव्हती ना वडील नव्हते ना कुणी नव्हते, फक्त साहेबाला आम्ही फोन केला आणि साहेबानं त्याची मदत केली.
बरं, सध्या जर पाहिलं तर लोकांमध्ये तुमची लोकप्रियता सध्या खूप वाढत आहे, काय कारण आहे?
मी लोकांचं कामच करतोय, जे काम मला सांगतील ते मी त्याचं कधी बी फोन असेल काही असेल मी एका मिनटात त्याच्या कामाला पोचवतो. कोणचंही काम असेल, सुखात दुःखात कोणचंही काम असेल तर मी त्याचं काम करतो.
त्यामुळे लोकप्रियता वाढते. या ठिकाणी एक आपला माणूस, एक हक्काचा माणूस, कारण जनतेला काय हवं असतं की कुठलीही जी सेवा आहे किंवा कुठलं जे काम आहे ते अडून आहे आणि ती जी सेवा आहे तुम्ही लोकांची करत आहे, तर हे जे बळ आहे, हे जे सामर्थ्य आहे ते माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्याकडून मिळत असते आणि ही सेवा अगदी निरंतरपणे सुरू आहे.
तर ह्या सेवेला या ठिकाणी पुढं चालवण्यासाठी आपली काय उपाययोजना असेल?
साहेब, आम्ही कोणतंही हे काम सांगितलं साहेब, आमच्या दवाखाना असतील, पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, ना तहसील असेल, प्रत्येक साहेब आम्ही फोन केला की ते आमचं काम करतात. म्हणून आम्ही जनतेला एवढा विश्वास देतात की आम्ही तुमची कोणतंही काम सांगा, आम्ही काम करायला तयार आहेत.
म्हणजे जनता आपल्यासाठी सर्वस्वी आहे.
जनता म्हणतील तेच आम्ही, जनता आहे तेच आमचं आहे. जनतेच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही. जे जनता म्हणेन तेच आम्ही काम करू शकतो.
बघा, या ठिकाणी जालिंदर नाईकवाडे या ठिकाणी निरंतर लोकात असतात, लोकांची सेवा करतात आणि माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या निरंतर नेतृत्वात निरंतरपणे ते लोकांची सेवा करत असतात आणि या नगरपालिकेला देखील आमदार धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादानंच ते रणांगणामध्ये उतरणार आहेत. तर उतरल्यानंतर पुढील दिशा किंवा कशा पद्धतीने ते सामोरं जातील आणि निवडणूक जिंकतील हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.